Audio Jungle.
Ahilyanagar गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसासह दोन आरोपी जेरबंद. अहिल्यानगर शहरातील आयुर्वेदिक हॉस्पिटल मागील अमरधामकडे जाणाऱ्या रस्त्यावर संशयास्पदरित्या फिरत असलेल्या दोन व्यक्तींना गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसासह कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने रंगेहात अटक केली आहे. या कारवाईमुळे संभाव्य गंभीर गुन्हा टळला असून पोलिसांच्या दक्षतेचे कौतुक होत आहे. कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना गुप्त बातमीदारामार्फत सशस्त्र असलेला इसम परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकास तत्काळ कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. पथकाने दिलेल्या माहितीनुसार सदर ठिकाणी पाहणी करता एक इसम कमरेला पाठीमागील बाजूस अग्निशस्त्र लावून फिरताना दिसला. त्याला जागीच ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता पंधरा हजार पाचशे रुपये किमतीचे गावठी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिन व दोन जिवंत काडतुसे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक केलेल्या आरोपीचे नाव अनिल लक्ष्मण गायकवाड असे आहे. अग्निशस्त्र कोणाकडून आणले याबाबत चौकशी केली असता गायकवाडने हे पिस्तूल ओमरत्न फुलकेश भिंगारदिवे, राहणार वारुळाचा मारुती, नालेगाव, अहिल्यानगर यांच्याकडून ऑनलाईन पेमेंट करून विकत घेतल्याचे सांगितले. या प्रकरणी दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर अकराशे दोन हजार पंचवीस अंतर्गत आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस सात पंधरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस शिपाई गणेश देशमुख करत आहेत. दरम्यान आरोपी अनिल लक्ष्मण गायकवाड याचा अभिलेख तपासला असता त्याच्या विरोधात यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचे समोर आले.
Audio Jungle.